खड्डेच खड्डे, हे बघा खड्डे. नॅशनल हायवे बोलतात आणि प्युअर काय बोलणार. तो त्या मार्गाने तिकडे रत्ना पर्यंत रस्ता चांगला आहे, परत खडबडी आणि हे रस्ता.
नमस्कार मित्रांनो, मी Jayant Sarang आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आता मी ज्या विषयावर मी बोलणार आहे ते अत्यंत महत्वाची महत्वाचा विषय आहे तो तो म्हणजे रस्त्यांचे अपडेट. रस्त्यांचे अपडेट सांगायचे म्हणजे आपल्या मुंबई गोवा महामार्गाचं अपडेट सांगायचं. ते आता मी आत्ताच का सांगतो, ते पण विशेष आहे ना. मी का सांगतोय, कारण की गणपतीला आता गावी जाणारी माणसं सगळेच तर ट्रेनने नाही जाणार ना, बरोबर? बाय रोड पण जाणारे आहेत ना मंडळी. आपले चाकरमानी एस टी म्हणा, बसेस म्हणा, म्हणजे आपले ट्रॅव्हल्स टुरिझमचे प्रायव्हेट बसेस आहेत, खाजगी बसेस ते सुद्धा आहेत, प्रायव्हेट गाड्या पण आहेत आपल्या, प्रत्येकाच्या गाड्या असणारच ना. काही जण बाईकने पण जातात, स्कूटी, स्कूटर, म्हणजे ज्यांना आवड असते ते आता गाड्यांचे जातात, पण जातात. ज्यांना तिकीट नाही भेटत ना ते बाईकने पण जातात गावी गणपतीसाठी, खास करून गणपतीसाठी. तर बोलण्या म्हणजे बोलण्याचं म्हणजे आज जो विषय मी काढला तो यासाठी की ट्रेनचं जाऊन दे, ट्रेनने ट्रेन सरळ आपल्या रूटने जाणार, जास्त गाड्या असतील, स्पेशल गाड्या जे सोडलेल्या ट्रेन, त्याच्यामुळे थोडासा लेट मागे पुढे अर्धा पाऊण तास होऊ शकतो आणि सेफली ट्रेन एकदम व्यवस्थित जाते. पण रोडचं बाकीचे road, Nashik highway, Pune highway सगळं डबल डिबल काय नाही काय सहा पदरी आठ पदरी होत चाललाय. दुसरा वे पण काढलेला आहे आता पुणे मार्गे, म्हणजे एक दुसरे दोन टनेल काढलेले, ते पण व्हायला आले, म्हणजे एक दोन वर्ष काम होतं. सांगण्याचा अर्थ म्हणजे ह्याला आता पंधरा सोळा वर्ष झाली, सतरा वर्ष झाली आता मुंबई गोवाला आपल्या, तरी ठीक आहे, बऱ्यापैकी काम झालेलं आहे. म्हणजे माणगाव ते अं, माणगाव ते संगमेश्वर डेपो पर्यंत तिथपर्यंत काम चांगलं झालेलं आहे. म्हणजे गाडी आपली खराब असेल, चांगला रस्ता. पण पनवेल ब्रिजचं काम चालू आहे. मी सलग तीन चार वर्ष प्रवास करतो, तीन चार वर्ष झाली तो ब्रिज तसाच आहे मागोठ्याचा, आणि कोलाडच्या पुढचे तो रस्ता आहे तो तसेच खड्डे पडलेले. आता रिसेंटली पण मी तुम्ही माझा ब्लॉग बघितला असेल, अं, रत्नागिरी हातखांबा वगैरे, अं, पनवेल ते हातखांबा, आणि रिसेंटली असा पण टाकला की हातखांबा ते संगमेश्वर, असे दोन माझे ब्लॉग आहेत, ते तुम्ही बघितले तर रस्त्यांचा अपडेट तुम्हाला आत्ता जर कंडिशन दाखवली ती, हे काय मागे मागच्या वर्षी वगैरे नाही, रिसेंटली मी जुलैमध्ये गेलो होतो, त्याचा मी ते तो अपडेट मी त्याच्यात दाखवलेला आहे, ते तुम्हाला कळायला असेल. तर आता एक महिन्यात तर वीस पंचवीस दिवसात तर काय होणार नाही, त्यामुळे आता पण तीच परिस्थिती असणार. तर माणगाव ते स- संगमेश्वर डेपोपर्यंत तो रस्ता चांगला झालाय, तर मग पनवेल ते कोलाड वाकणफाट्यापर्यंत रोड का होत नाही अजूनपर्यंत? चांगला का होत नाही? कारण काय? शासन काय झालं म्हणजे तेच काम का ठेवलं? आणि वरून इंदापूर आणि माणगावला जो बायपास दिलेला आहे, इंदापूरवरून बायपास दिलेला आहे, म्हणजे मार्केटमधून जाणार नाही गाड्या, तिकडून जाणार, म्हणजे बायपास म्हणजे डायरेक्ट त्याला डायरेक्ट जायचं तो डायरेक्ट तिकडून जायचा. रोड झालाय, फक्त ट्रॅकच्या वरतून एक पॅच टाकायचा, त्याला एवढा वेळ का लागतो? एवढं वर्ष का लागतं? पिलर टाकून झाले, मग तुम्हाला पॅच टाकायला एवढा वेळ का लागतो? काय कारण काय त्याचं? की दुकानवाले अडवतायत की आमचा धंदा होणार नाही असं आहे की काय? कोणावरून अडतंय कोणालाच काय माहित नाही. मग काय एवढी वर्ष लावतात? लोकांचा हाल का करतात? लोकांचे हाल होणारच ना. गाडी चालवतात स्वतः ड्रायव्हर म्हणून, स्वतःची प्रायव्हेट गाडी घेऊन जातात, त्याचे गाडीचे पार्ट्स ढिल्ले होतात, चाकं खराब होतात खड्ड्यामुळे, आपटून आपटून हे ते. कधी बनणार रस्ता? हा एक तास झाला जो पनवेल ते कोलाड वाकण फाट्यापर्यंत, आणि दुसरा आहे तो संगमेश्वर डेपो झाला की तिथून त्या आपल्या लांजापर्यंत रस्ता अत्यंत खराब आहे. तुम्ही बघितलं असणार व्हिडिओ मध्ये, मागच्या व्हिडिओ मध्ये दोन व्हिडिओ झाले. असे खड्डे आहेत ना, म्हणजे रस्त्यात चाललोय की जंगलातून कुठलं तरी रस्त्यात चाललो असं वाटतं मला. म्हणजे ती गाडी कुठल्या तरी जंगलातून अशी जो सर्व्हिस रोड कुठला तरी जंगलातला आहे असं वाटतं. ते साईडला ग्रीनरी चांगली चांगली दिसते. आपलं कोकण किती सुंदर आहे. रस्ता असा का
नाही नाही, सावकाश गाडी चालवा.
का म्हणजे तो काय तो जो डिस्टन्स आहे संगमेश्वर ते लांजापर्यंत का बनत नाही?
घारकोकण्याचा भाग आहे हा. खराब झाला तर पावसामुळे चिखल झाला. चालू चालू नॅशनल नॅशनल रोड आणि नॅशनल हायवे बोलतात आणि प्युअर रोड काय बोलणार, तसंच आहे.
तीन चार वर्ष झाली तसंच बघतोय मी, खडी फोडलेली आहे, हे फोडलेलं. अरे मधला पॅच झालाय तुमचा अं, माणगाव ते संगमेश्वर पर्यंत, मग संगमेश्वर ते पुढचा लांजा आणि पनवेल ते कोलाड पर्यंत का होत नाही?
अशी लेफ्टला जातो, पालीला जातोय. पाली आठ किलोमीटर अंतरावर खोपोली. मुंबई पुणे तर तुम्हाला हायवे जर पुण्याला पुन्हा हायवे पकडायचा असेल, व्यवस्थित गाडी चालवा, आरामात चालवा.
एवढीचा डिस्टन्स आहे तो का होत नाही?
बायपास अजून रेडी नाही, ब्रिजवर पॅच टाकलेले नाही.
किती म्हणजे किती, अरे ती खडी मी किती वर्ष बघतोय मी ती फोडलेली, संगमेश्वरच्या पुढे जी खडी दिसते, तर कधी होणार ते?
बघा ब्रिज तसं तसे खंबे बांधले, पॅच.
माणसाचे असे झालं पाहिजे. आणि बाकीचे नाशिक हायवे हे ब्रिज, मोठे ब्रिज, ते म्हणजे समृद्धी महामार्ग हे फटाफट झाले, कसं काय? कारण काय? आता आपण डायरेक्टली कोणाचं नाव किंवा कोणाला काय बोलू शकत नाही. एक सांगण्याचं आपल्याला कसं मला वाटलं किंवा लोकांचे त्रास होतात, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त viral व्हायला पाहिजे की बाबा माझं म्हणणं आहे की बाबा ते रस्ता एवढे जे पॉईंट जे राहिलेले आहेत ते लवकर लवकर व्हावे. का आपल्या माणसांना, आपल्याच माणसांना त्रास होतोय ना?
बघा ना, तुम्हीच बघा, जर ती गाडी पाचशे किलोमीटर धावते तर मधल्या एवढा पॅच मध्ये जर ती गाडी खराब होत असेल तर त्या गावी जायचा, त्या गाडीने गा-, आपल्या स्वतःच्या गाडीने गा-, गावी जाणं, मग त्याचा त्या गाडीने जायचा फायदाच काय? जर आपण ती गाडी आपण स्वतःच्या गावी आपण चाललो तर ती अशीच एवढ्या पॅच मध्ये जर खराब होणार असेल, चाकं खराब, ते पार्ट डिले झाले, ते पार्ट डिले झाले, हा, आणि असे नाही की बाबा गाड्यांचे पार्ट डिले झाले की बाबा सायकलचं चेन निघाली आणि हवा निघाली त्याची, आणि त्याचे काहीतरी लांडा तुटला आणि ह्याचं काय झालं, आपलं एक हजारामध्ये होतं, असं नाही ना. गाडी येते पेट्रोलवरती गाडी चालते, डिझेलवर गाडी चालते, सीएनजीवर गाडी चालते, त्याचे पार्ट काय असे सायकलचे पार्ट नाही ना, ते पॅन्डल मारले आणि चालले. हा, त्याला किती खर्च होणार, हा? खर्च किती होतो, ते ब्रेक पॅड वगैरे काय ते काय हे आहेत ते आपले लावले आपले लगेच आणि पन्नास रुपयाचं आणि चाललो आपण. ब्रेक पॅड आता सुझुकीच्याच गाडीचं घ्या, साडेतीन हजार असेच जातात ब्रेक पॅडचे. सर्व्हिसिंग राहिली बाजूला, साडेतीन हजार ब्रेक पॅड खूप झाले, सर्व्हिसिंगचे दोन हजार, पाच सहा हजार गेले. तरी मध्ये काहीतरी इंजिनचं पार्ट डिले झाले, त्याचे गेले पाच सहा हजार. सांगण्याचं तात्पर्य आहे की तुम्ही लवकर लवकर त्याचे रस्ते लवकर लवकर बनवा. अरे पण ते ट्रक बिक सगळं आणून ठेवलं, पण ते कामं का होत नाही ना, कामं का होत नाही तेच समजत नाही. पावसात जाऊन दे, थंडीमध्ये उन्हाळ्यात तेव्हा तरी काम व्हायला पाहिजे, ती पण होत नाही. तीन चार वर्ष झाली तो संगमेश्वर ते लांजा रस्ता खराबच तसाच पडलेला, कधी होणार रस्ता? हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतो की आपल्या माणसांसाठी बनवतो, ते त्यांना कळायला पाहिजे बाबा रस्ते आपले किती वर्ष रखडून आहेत. आपलाच रस्ता मुंबई कोकणातल्या जाणाऱ्या माणसांसाठी तो रस्ता जर चांगला नसेल तर उपयोग काय त्याचा? किती वर्ष माणसं वाट बघतात, माणसं आपली बोलून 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 थकली, पण लोक आपले काय सरकार काय ऐकत नाही. बोलतो सरकारला काय बोलतोय की बाबा आता होईल तेव्हा होईल, एक वर्ष लागेल, दोन वर्ष लागेल, होता होता पंधरा सोळा वर्ष निघून गेली, कधी होणार काम? बरोबर आहे ना, कामं तर व्हायला पाहिजे. बाकीचे रस्ते तर होत आहेत, मुंबई गोवा मार्ग महामार्ग का होत नाही? त्या लोकांनी जरा आवाज उठवा परत. आपल्या कोकणात जाणाऱ्या हे चाकरमान्यांसाठी जरा चांगले रस्ते बनले पाहिजेत, त्यांचा प्रवास एकदम चांगला एकदम सुंदर व्हायला पाहिजे, अशी आपली इच्छा आहे ना. ते पण लोक गावी जातात ना त्यांच्या, त्यांचे रस्ते तर बनलेत, नाशिक बिशिक सगळे व्यवस्थित बनले. आपण नाही आहेत ना माणसं, तर आपण वेगळे आहोत, आपले पण रस्ते बनले पाहिजेत ना, आपल्या गावी जाणारा रस्ता चांगला झाला पाहिजे, सगळ्यांची इच्छा आहे ना.
काय बोलू, जाऊन दे. लवकर लवकर ही हे जे रस्ते आहेत ते लवकर लवकर बनावे. आणि शासनाला एवढंच सांगण्यामध्ये की लवकर लवकर आपल्या कोकणातल्या चाकरमान्यांना गावी जाण्यासाठी हे रस्ते लगेच लवकर लवकर बनले पाहिजे, तेवढीच माझी इच्छा आहे. ही शासनाला रिक्वेस्ट आहे की लवकर लवकर रस्ते बनावे आणि आपल्या कोकणातल्या चाकरमान्यांचा प्रवास एकदम सुख सुखाचा आणि सुंदर असा चांगला व्हावा अशी माझी इच्छा. तर आता तर या राहिलेल्या दहा बारा दिवसात तर काय होणार नाही, तरी पण मी एक सांगतो, तुम्ही पनवेल ते तुम्ही कोलाडपर्यंत जाऊ शकता. ठीक आहे, तो तेवढा रस्ता खराब आहे पण तुम्ही जाऊ शकता. पण तिकडून तुम्ही जर लेफ्ट मारला ना वाकण फाट्यावर, तर तुम्ही डायरेक्ट पालीवरून राईट मारला की निजामपूर फाटे तुम्ही डायरेक्ट मानगावातून बाहेर पडाल. तुम्हाला पुढचा जो जे जे कोलाड आणि इंदापूरच्या मध्ये जो रस्ता खराब आहे ना तो तुम्हाला तेवढा वाचेल. आणि एक म्हणजे संगमेश्वर डेपोच्या पुढे जो लेफ्ट टर्न आहे देवरुख साखरपा आणि वाटूळ फाटा जो बाहेर पडतो, वाटूळ फाट्यावरून जो बाहेर पडतो ना तो डायरेक्ट राजापूरला जाऊन भेटतो. म्हणजे वाटूवरून आपला गोवा मार्ग दिसतो आणि डायरेक्ट त्या रस्त्याने पुढे ओनी येतं, ओनीच्या पुढे आपला राजापूर, पुढे रस्ता चांगला तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती. तर माझं एक सांगणं आहे की लोकांना जे पुढे जाणार आहेत राजापूरपासून पुढे जाणार आहेत तर त्यांच्यासाठी संगमेश्वर डेपोचा लेफ्ट टर्न मारला की देवरुख साखरपा आणि वाटूळ फाटा तो रस्ता पडला. आणि त्यांच्यासाठी तर आता मी काय बोलू शकत नाही. रत्नागिरीला जे जाणार आहेत त्यांच्यासाठी मी एवढं सांगेन की आता जो हा रस्ता तो तुम्हाला सिलेक्ट करावा लागेल. आता तुम्हाला एक ऑप्शन आहे की एक संगमेश्वरच्या आधी काहीतरी डेंगणी मार्ग आहे, तो डायरेक्ट तिकडून काहीतरी लेफ्ट का राईट टर्न आहे, राईट टू वाटतं टर्न संगमेश्वर यायच्या आधी तो डेंगणी मार्गातून डायरेक्ट रत्नागिरीला तिकडून शॉर्ट, पण तो रस्ता आहे, शांत रस्ता आहे एकदम. त्याच्यामुळे मला सांगायला असं वाटतं म्हणजे तो तुम्ही रात्री बित्री कधी याल तर रिस्की येतो जरा, बघा तुमच्यावर आहे, नाही तर मग तुम्हाला जो आहे तो रस्ता सिलेक्ट करावा लागेल. बाकी राजापूरच्या पुढे जाणार त्यांच्यासाठी मी सांगितला रस्ता तो अति अतिशय सुंदर रस्ता, वाटूळ फाटा देवरुख साखरपा आणि वाटूळ, तुम्ही असं करा. आणि माझं गणपती जावा, गणपती माझ्या घरूचीच आहे. आपले जाता म्हणजे कोकणवासी सगळ्यांचा एकदम ऑल the best. गणपतीला मस्तपैकी मजा बिजा करा, मस्तपैकी काय ते प्रसादा बिसादा खावा, आरती बिरती मस्तपैकी. आरती म्हणजे हे भजी म्हण हे म्हण सगळे मजा. आपली कोकणातली जी गणपतीची मजा ती वेगळी, सगळ्यांकडे मजा असते असं नाही, कोकणातली मजा ती आपली सर्वात बेस्ट. तर एवढंच मला सांगणं होतं, रस्त्यांच्या अपडेट द्यायचं होतं. तर ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनल जे व्ह्युअर्स असतील ना ते माझ्या चॅनल नक्की बघा, आतमध्ये जाऊन व्हिडिओ व्हिडिओ सगळे व्हिडिओ बघा आणि सगळ्या व्हिडिओला like, आवडले तर व्हिडिओला like करा, जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ खास करून जास्तीत जास्त शेअर करा, तो डायरेक्ट शासनापर्यंत आणि आपल्या सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. एवढीच माझी इच्छा. भेटत राहू आणि इथेच मी माझा व्हिडिओ संपवतो. असे व्हिडिओ येत राहतील, तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.